बातमी आहे सामाजिक बांधिलकीचे भान ओळखून समाजाप्रती आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून पुणे जिल्हा भाजपाचे उपाध्यक्ष तसेच चाकण शहरातील उद्योजक असलेले राजनभाई परदेशी यांच्या वाढदिवसानिमित्ताने विशाल ग्रुप चाकण यांनी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्याची. चाकण येथील उद्योजक राजनभाई परदेशी यांच्या वाढदिवसानिमित्ताने भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन विशाल ग्रुप चाकण यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. या भव्य रोजगार मेळाव्याचे उद्घाटन पुणे जिल्हा भाजपा अध्यक्ष शरदराव बुट्टे पाटील, पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अतुल देशमुख, राजनभाई परदेशी, भाजपा खेड तालुका अध्यक्ष शांताराम बापू भोसले, पुणे जिल्हा आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष गुलाबनाना खांडेभराड, माजी पंचायत समिती सदस्य अमृतनाना शेवकरी यांच्या हस्ते फीत कापून व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी उद्योजक चंद्रकांत परदेशी, उद्योजक विजय परदेशी, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल परदेशी व विशाल ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. यशस्वी संस्थेच्या सहकार्याने या भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात जवळपास एक हजार पेक्षा जास्त गरजू मुलामुलींनी नाव नोंदणी केली. या भव्य रोजगार मेळाव्यात नाव नोंदणी करणाऱ्या युवक युवतींचे तिथेच इंटरव्ह्यू घेऊन ज्यांचे सिलेक्शन झाले त्यांना तिथेच नियुक्ती पत्रही देण्यात आले. या भव्य रोजगार मेळाव्यात जवळपास अडीचशे कंपन्यांमध्ये रोजगाराची संधी विशाल ग्रुप चाकण यांच्या वतीने करून देण्यात आली होती. या भव्य रोजगार मेळाव्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, ज्यांच्या तीस वर्षाच्या कालखंडीचा मी त्यांचा सहकारी आहे, आज खऱ्या अर्थाने राजनभाई परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य असा कामगार मेळावा या ठिकाणी भरवला गेलेला आहे. एक हजारपेक्षा जास्त मुलांनी क्यू आर कोडवरती त्या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून त्यांनी स्वतःला त्या ठिकाणी नोकरी मिळावी म्हणून त्या ठिकाणी स्कॅनिंग केलेलं आहे. आणि हा आगळा वेगळा उपक्रम चाकण नगरीमध्ये जर कोण करू शकतं तर ते फक्त परदेशी ब्रदर्स आणि विशाल ग्रुपच्याच माध्यमातून होऊ शकतं. अशा पद्धतीचा ताकदीचा कार्यक्रम परदेशी कुटुंब आमचे मार्गदर्शक राजनभाई परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी घेत आहे. खऱ्या अर्थाने राजनभाई आणि माझा प्रवास पतित पावन संघटनेच्या कालखंडापासून आहे.
मी त्यावेळेस आठवी नववीचा एक शाळेतला विद्यार्थी, पण राजगुरुनगर येथे आमचे सूर्यकांतजी कैलासवासी सूर्यकांतजी राक्षे असतील, आमचे अरुण आदक असतील, किंबहुना त्या ठिकाणी सुरेशजी कौदरे असतील, या सगळ्या ग्रुपच्या माध्यमातून राजनभाईंना त्या ठिकाणी आम्ही जॉईंट झालो आणि हा विचारांचा प्रवाह तेव्हापासून आमचा चालू होता. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये देखील राजनभाई आणि परिवाराने मला चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आज मी मी खऱ्या अर्थाने यामुळं आनंदित आहे की या कार्यक्रमाचं नियोजन जे आहे ते आमचं विशाल भैयाने केलेलं आहे आणि विशाल भैयाचा संपूर्णच ग्रुप, मग त्यामध्ये आकाश असेल, पवन असेल, त्याच्यामध्ये रंजन असेल, यश असेल आणि आमचे शेरूभाई हे कायम दिलखुलास असतात, ते शेरूभाई असेल, अक्षय असेल, हर्षल असेल, या नवीन परदेशी कुटुंबातल्या पिढीने एक चांगल्या पद्धतीने नियोजन या ठिकाणी केलं आणि एवढ्या मोठ्या मुलांना या ठिकाणी संधी देत आहेत. आज कुतूहल या गोष्टीचं वाटतं की गेले एक महिनाभर राजनभाई मी या तालुक्यामध्ये मुलांना नोकऱ्या मिळाव्यात म्हणून वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून, वेगवेगळ्या यूट्यूबच्या माध्यमातून त्या ठिकाणी बातम्या करतोय आणि अडीचशे कंपन्यांना तुमच्यासारखा एक समाजाचं ऋण फेडणारा कार्यकर्ता आणि तुमच्या परिवाराने या ठिकाणी अडीचशे कंपन्या बोलवल्यात. आता एका ठिकाणी जर त्यांची रिक्रुटमेंट नसेल तर दुसऱ्या ठिकाणी त्याला काम लागणार आहे, पण ही गोष्ट समाजातल्या मोठमोठ्या नेत्यांच्या लक्षात येत नाही, हे आमचं या तालुक्याचं दुर्दैव आहे. पण आज आपला वाढदिवसाचा दिवस आहे, त्यामुळं मनापासून या वाढदिवसाच्या आपल्याला सदिच्छा शुभेच्छा देत असताना राजनभाईंच्या भविष्यकाळातील प्रवासामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांच्या सदैव बरोबर राहणार आहे. या ठिकाणी राजनभाईंना त्यांच्या पुढील जीवनामध्ये उत्तम असं आरोग्य, ऐश्वर्य, संपदा त्या ठिकाणी त्यांच्याकडे आहे, पण ती दुगणित होऊन जावो आणि त्यांच्या भविष्यातल्या ज्या योजना आहेत त्यांच्या पुढील पिढीने मग त्यामध्ये ही सर्वच मंडळी, विशाल आणि त्यांचा सगळा मित्रपरिवार, या सर्वांनी त्या ठिकाणी ज्या ज्या संकल्पना मग त्यामध्ये त्यांच्या बंधू असतील त्या सर्व परिवाराने जी स्वप्न बघितलीत, चाकण शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचे आदर्श मॉडेल वास्तू या परदेशी ब्र ब्रदर्सनी उभी केलेली आहे, तशाच पद्धतीने चाकणच्या वैभवामध्ये ही देखील तरुण पिढी चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंटमध्ये आणि विकासामध्ये चांगली काम करेल आणि त्यांचं यश यामध्ये खरं तर राजनभाई आणि त्यांच्या परिवाराला समाधान मिळणार आहे. ते समाधान देखील ईश्वर परमात्मा राजनभाई आणि त्यांना सर्वांना देवो. राजनभाईंना मनापासून शुभकामना सदिच्छा या ठिकाणी देतो. धन्यवाद.
च्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारातील आमच्या सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते आदरणीय राजनभाई परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालात. माझ्या अगोदर या ठिकाणी अतुलभाऊ देशमुखनी शुभेच्छा देत असताना बाईंचा परिचय आपल्याला या ठिकाणी करून दिलेला आहे. तसं पाहिलं तर राजकीय प्रवासामध्ये पतित पावन संघटनेच्या माध्यमातून बाईंची आपल्याला संपूर्ण तालुक्याला या ठिकाणी ओळख आहे. अनेक आंदोलनं बाईंच्या माध्यमातून या ठिकाणी तालुक्यामध्ये झालेली आहे आणि त्याची फलश्रुती सुद्धा निश्चितपणे आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेली आहे. एक तुम्हा आम्हाला सर्वांना स्मरणात राहील असं आंदोलन, चाकणच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न खऱ्या अर्थानं बाई आणि त्यांच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी सुटलेला आहे. बरेचसे वाढदिवस आपण सोंगाडागात साजरे करताना पाहतो, परंतु आजचा वाढदिवस बाईंचा या ठिकाणी विशाल परिवाराच्या ग्रुपच्या वतीनं एक वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी साजरा होतोय आणि त्याचं कारणही तसं आहे, कारण नुसते शाल, बुके, हार देण्यापेक्षा आपला वाढदिवस हा लोकांच्या सत्कर्मी लागला पाहिजे, गोरगरिबांना त्याच्यातून मदत झाली पाहिजे, याच भावनेतून या रोजगार मेळाव्याचं आयोजन आणि नियोजन त्यांच्या कुटुंबाने, विशेष करून त्यांचे चंदाबाई असतील सर्व परिवार, विशाल ग्रुपचे सर्व परिवारातील सदस्यांनी या ठिकाणी अतिशय स्तुतितुल्य अशा प्रकारचा उपक्रम आमच्या राजनबाईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी निवडलेला आहे. मी मनापासून त्यांना या ठिकाणी परिवाराला धन्यवाद देतो आणि राजनबाईंना सुद्धा त्यांच्या आयुष्याच्या भावी वाटचालीस या ठिकाणी आणि त्यांचा त्यांना पुढील आयुष्य अतिशय आरोग्यदायी आरोग्यदायी जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नगरीचे सुपुत्र, या नगरीमध्ये ज्यांनी उद्योजक म्हणून मिळवलेला लौकिक हा जिल्ह्यामध्ये पोहोचवला, सार्वजनिक क्षेत्रामध्ये पतित पावन संघटनेपासून भारतीय जनता पार्टीपर्यंत तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या अनेक पदावरती ज्यांनी यशस्वीपणानं काम केलं, राजगुरुनगर सहकारी बँकेसारख्या तालुक्यातल्या अग्र अग्रगण्य बँकेमध्ये ज्यांनी संचालक म्हणून काम केलं, आता देखील पुण्यनगरीतल्या उद्यम सहकारी बँकेमध्ये नेतृत्व करतायत, असे आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय राजनभाई परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विशाल ग्रुपने आयोजित केलेल्या भव्य रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी सुरुवातीला ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा तरुणांना दिशा देणारा कार्यक्रम संपन्न होतो आहे त्या आपल्या सगळ्यांचे जीवाभावाचे मित्र राजनभाई परदेशी यांना अतिशय मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना अशाच प्रकारे दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या व्यावसायिक क्षेत्रातला, सहकारातला, सार्वजनिक क्षेत्रातल्या अनुभवाचा, ज्ञानाचा, कौशल्याचा उपयोग चाकणच्या परिसराला व्हावा. त्याने विशाल उद्योग समूहाच्या माध्यमातून ज्या ज्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं त्याच्यामध्ये इतरांना मार्गदर्शन होईल अशा प्रकारचं काम करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून चाकण नगरीमध्ये त्यांचे वाढते व्यवसाय, वेगवेगळ्या गृहप्रकल्पाच्या माध्यमातून चाकणच्या वैभवामध्ये त्यांनी घातलेली भर हे आपल्या सगळ्यांना परिचित आहे. आजचा त्यांनी आयोजित केलेला कार्यक्रम अतिशय स्तुत्य आहे, कारण चाकण उद्योगनगरी ही केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरात ओळखली जाते आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून तरुण मोठ्या आशेने या ठिकाणी नोकरी मिळेल या अपेक्षेने इथे येतात. खरं तर आपली जी इंडस्ट्री आहे या इंडस्ट्रीमध्ये काम करणारे अनेक उद्योजक आहेत ज्यांचा संपर्क इंडस्ट्रीशी कायम येतो. माझ्या परिसरात देखील मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळानं वेगवेगळे पाच टप्पे केले आणि आपल्या परिसरातले एम I D सीचे पाच टप्पे, मरकळ सोळू परिसरातली एम I D C आणि भविष्यामध्ये होणारी एम I D C या सगळ्याचा विचार केला तर हजारो कारखाने आपल्या परिसरात आलेत. परंतु दुर्दैवानं जे याच्यातले जाणकार असतील त्यांना याच्यामध्ये अधिकची माहिती आहे की आपल्याकडे एम I D C आली की मोठे प्रकल्प येतात, परंतु अनुभव असा आहे की मोठ्या प्रकल्पापेक्षा छोट्या प्रकल्पामध्ये अधिक कामगारांची गरज लागते. अनेक कारखाने आता असे झालेले की तिथं कामगार लेस, कमीत कमी कामगार आणि रोबोटच्या माध्यमातून कंपन्या चालवण्याचा प्रयत्न काही टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून कंपन्या करत असतात आणि त्यामुळे अनेक मोठ्या कंपन्यांमध्ये कामगार कमी आहेत. या उलट ज्या छोट्या इंडस्ट्री आहेत त्या छोट्या इंडस्ट्रीमध्ये अधिक कामगार लागतात आणि म्हणून एम I D सीमध्ये आम्ही एकदा त्यांना सूचित केलं होतं की तुम्ही मोठी इंडस्ट्री आणत असताना एकदम हजार एकरात पाचशे एकरामध्ये तुम्ही एक कंपनी आणता, पण त्यांना जसा तुम्ही जागा देता त्याप्रमाणे पंचवीस टक्के रिझर्वेशन हे छोट्या इंडस्ट्रीला असलं पाहिजे, कारण भोसरीच्या परिसरातली जी छोटी इंडस्ट्री आहे तिथं मोठ्या प्रमाणात तरुणांना रोजगार मिळालेला आहे आणि आपल्याकडे आलेल्या मोठ्या कंपन्यांनी पाहिजे तेवढा रोजगार दिलेला नाही. परंतु दुर्दैवानं एम I D सीचं धोरण ठरवत असताना स्थानिक पातळीवरच्या भूमिका किंवा स्थानिक पातळीवरच्या सूचना घेतल्या जात नाही आणि म्हणून आपण पाहतो की चाकणला ट्रॅफिकचा प्रश्न तयार झाला. याचं कारण हेच आहे की एक दोन तीन चार पाच टप्पे आले. पहिला टप्पा आदरणीय लीलाधरजी डाके साहेबांनी म्हाळुंगेच्या परिसरामध्ये आणला आणि त्या अर्थानं खऱ्या अर्थानं आपल्या परिसरामध्ये एम I D C सुरू झाली.
आज बऱ्याच वेळा लोक म्हणतात की एम I D C आमच्या परिसरात आली, पण एम I D C हा व्यवसाय आहे, ते एक महामंडळ आहे, तर त्याच्यातूनही पैसा कमवत आहे आणि त्यामुळं ते आपल्याकडे आलेत. याचं कारण असं आहे की आपल्या परिसरामध्ये मिळणारी त्यांना जमीन, आपल्या परिसरामध्ये असलेलं वातावरण, पिण्याचं आणि आवश्यक असणारं पाणी, त्यांच्या भविष्यामध्ये कामगार आणि अधिकाऱ्यांच्या मुलांसाठी शिक्षणाची पुण्यात असलेली व्यवस्था, मुंबईसारखे असलेलं जवळचं बंदर, आणि यामुळे आपल्याकडे एम I D C आली. एम I D C आली म्हणजे एम I D सीनी एक प्रकारे शंभर टक्के आपल्यावरती उपकार केला अशी परिस्थिती नाही. एम I D C हा एक व्यवसाय आहे आणि म्हणून एम I D सीचा फायदा आपल्याला जसा होतो तसे तोटेही आपल्याला सहन करावे लागलेत. आणि म्हणून आपल्याकडे त्या ठिकाणी नागरीकरण वाढलं, रहदारी वाढली, ट्रॅफिकचे प्रश्न तयार झाले आणि एम I D सीने फक्त अंतर्गत रस्ते केले, त्यांच्या अप्रोच रस्त्याकडे एम I D सीने लक्ष दिलं नाही. आणि म्हणून आता जर तोटा आम्ही सहन करतोय तर आमच्या मुलांना नोकऱ्या तिथं मिळाल्या पाहिजे, आमच्या मुलांना रोजगाराच्या संधी मिळाल्या पाहिजे. पण दुर्दैवानं या क्षेत्रातलं जे धोरण आहे की मोठ्या प्रमाणात लेबर कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी आलं आणि अनेक कंपन्यांचा तुम्ही बारकाईने अभ्यास केला तर या कंपन्यांची सगळी हेड ऑफिस ही एक तर पुण्या, मुंबई किंवा त्यांच्या प्रदेशामध्ये त्यांच्या ज्या देशातली कंपनी आहे तिथं आहेत. गेटवर तुमचा बायोडाटा घेत नाहीत, जाहिरात प्रसिद्ध करत नाही, तरुण मुलांना तिथं विचारलं जात नाही. आणि म्हणून हा कार्यक्रम गरजेचा का आहे, यशस्वी समूह याच्यामध्ये सहभागी का झाला, राजनबाईच्या टीमनी याचं अरेंज का केलं, कुठल्या कंपनीमध्ये तुमच्या शिक्षणाप्रमाणे जॉब आहे हे तुम्हाला कळत नाही, त्यांच्या ॲडव्हर्टाईज देखील येत नाही. ऑनलाईन सगळ्या कंपन्यांचा कारभार चालतो, नोकर भरतीपासून तर सी एस आर पर्यंत सगळ्या ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी चालतात, त्या लोकांना समजत नाही. आणि म्हणून कुठल्या कंपनीमध्ये कुठला जॉब आहे, तुमच्या शिक्षणाप्रमाणे कुठं संधी आहे, याचं ज्ञान या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आहे, या ठिकाणच्या संस्थांना आहे. आणि म्हणून हा रोजगार मेळावा राजनबाईंनी यासाठी ठेवला की तुमचे आलेले अर्ज, तुम्ही क्यू आर कोडून केलेलं ऍप्लिकेशन, तुमची आलेली माहिती, तुमचे होणारे इंटरव्ह्यू आणि त्या माध्यमातून कुठल्या कंपनीत तुम्हाला पाठवता येईल ज्याच्यामुळे तुम्हाला जॉब मिळेल. आणि म्हणून हा कार्यक्रम तुमच्या हाताला रोजगार देणार आहे. एक दिशादर्शक कार्यक्रम आहे. वाढदिवसाचे अनेक कार्यक्रम होतात, बॅनर लागतात, आम्ही पुष्पगुच्छ हारतुरे देऊन सन्मान करतो, पण खऱ्या अर्थानं राजनबाईंनी उद्योग क्षेत्रामध्ये अनेक वर्ष योगदान दिलं, त्याची फलश्रुती किंवा त्याचा एक उत्तम कार्यक्रम म्हणून आजचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून मी राजनभाई आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा आहेत. म्हणजे हजारो अर्ज तुमच्याकडे आलेले आहेत, या हजारो अर्जदारांच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा देतो की त्यांच्या गरजेचा कार्यक्रम तुम्ही घेतलेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आता तरुणांना विनंती करेल की तुमचा तुमची डॉक्युमेंट, तुमचा अनुभव, तुमच्या असलेलं असलेलं कौशल्य, तुमचा होणारा इंटरव्ह्यू या माध्यमातून शंभर टक्केच लोकांना रोजगार मिळेल असं नाही, पण मेजॉरिटी लोकांना नोकऱ्या देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आपण हे देखील समजून घेतलं पाहिजे. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला पाठवलं जाणार आहे त्या कंपनीमध्ये देखील तुम्ही तुमची गरज आहे, तुम्ही गरजवंत आहात. पहिल्या काळामध्ये आपल्याकडनं कुठलंही चुकीचं काम होणार नाही, कंपनीची शिस्त, तिथली नियमावली पाळली जाईल याच्या प्रकारे आपण काम केलं पाहिजे. एक कटू अनुभव तुम्हाला सांगतो, कदाचित तुम्हाला ऐकायला वाईट वाटेल, पण पहिल्या टप्प्यात वाईट अनुभव कधी कुणी सांगत नाही, सगळेच एकमेकाचं कौतुक करतात आणि एकमेकाला शुभेच्छा देतात. परंतु अशोक शेठ माझ्याकडं एक नामांकित कंपनी, तिचं नाव सांगत नाही, तिथल्या एका तरुण मुलगा आमच्याच परिसरात तिथं कामाला लागला.
स्थानिक मुलगा आहे, कामाला लागल्यानंतर एक दिवस कॅन्टीनमध्ये गेला आणि चपाती कच्ची होती. आता त्याने ती खाऊ नये किंवा नाराजी व्यक्त करावी, शेरेबुकातले हवं, तो चपाती घेऊन एच आरच्या केबिनमध्ये गेला आणि एच आरच्या तोंडावरती चपाती फेकून मारली. आता असं केलं त्या मुलाला कसं ठेवतील नोकरीवरती? तो आमच्याकडे आल्यानंतर कंपनीला जेव्हा आम्ही फोन केला तर कंपनी त्याचा हा सगळा प्रताप आम्हाला सांगायला लागली. तुम्हाला एखादी गोष्ट आवडली नसेल, हे काय आपलं घर नाही, कंपनी काय सरकार नाही, कंपनी हा एक व्यवसाय आहे, एका मालकाचा आहे. काही प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या आहेत, काही जगभरातल्या कंपन्या आहेत, जगातली इंडस्ट्री इथं आलेली आहेत. विशेष करून त्या ठिकाणी डाके साहेबांच्या नंतर आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी फार मोठे प्रकल्प आपल्या परिसरात आणले. अनेक प्रकल्पामध्ये त्यांची व्हिजिट असते आणि त्यांचं हेच सांगणं की इंडस्ट्री चालली पाहिजे, इंडस्ट्रीची शिस्त आम्ही पाळली पाहिजे. तुम्हाला ज्यावेळी संधी मिळते त्यावेळी त्या संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे. भले पहिल्यांदा तुम्हाला त्या ठिकाणी परमनंट जॉब नसेल मिळाला, तुम्ही कायम नसेल झाला, पण तुमच्या कामाचा अनुभव लक्षात घेऊन ती कंपनी तुम्हाला कायम करते, तुम्हाला बरोबर घेते आणि तुमच्या आयुष्याचं कल्याण होऊन जातं. आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्या सगळ्या तरुणांना माझी विनंती आहे की तुम्हाला आज इथं राजनबाईंच्या माध्यमातून मिळालेली संधी, त्या संधीचं तुम्ही सोनं करा. त्या कंपनीमध्ये अशा प्रकारचं काम करा, अशा प्रकारे तिथल्या व्यवस्थापनाचा विश्वास संपादन करा की त्यांनी तुम्हाला प्रमोशन दिलं पाहिजे, त्यांनी तुम्हाला कायम केलं पाहिजे आणि तुम्हाला अभिमान सांगता आलं पाहिजे, चाकण नगरीमध्ये राजनबाईंनी ठेवलेल्या कार्यक्रमातून मला संधी मिळाली, आज मी इतक्या चांगल्या मोठ्या पदावर काम करतोय आणि मी एकटा लागलो नाही तर मी अनेक लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळवून दिला. अशा प्रकारचं काम आमच्या इथं जे तरुण तरुणी उपस्थित आहेत त्यांना मला करायचं आहे. संधी खूप आहेत, नोकऱ्या खूप आहेत, पण त्याचा सदुपयोग आम्हाला करता आला पाहिजे. आणि म्हणून इंडस्ट्रीतले अनेक अनुभव आहे. माझं घर आम्ही स्वतः इंडस्ट्रीमध्ये राहतो, आम्ही तर सार्वजनिक क्षेत्रात काम करतो, आम्हाला तिथं जायला वेळ मिळत नाही. पण भारतभरातून, देशभरातून, राज्यभरातून मी जे यशदाच्या निमित्तानं व्याख्यानाला जातो, ओळखीमुळे अनेक लोक फोन करतात, फक्त कंपनीचं नाव ऐकून सांगतात की तिथं जॉब पाहिजे. असा कधीच कोणाला जॉब मिळत नाही, तुम्हाला सांगतो. कंपनी असं रस्त्यावर बायोडाटा गेली म्हणून जॉब देत नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, मिळालेली आजची सुवर्ण संधी आहे. आमच्या या तरुणांनी राजनभाईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कितीतरी मोठा खर्च केलाय. केवळ मंडपाने नियोजन सोडा, या जाहिरातीसाठी बॅनर लावलेत, जाहिरात केली आहे, तुम्हाला कळवलंय, कारण शेवटी आपल्यापर्यंत हा निरोप जाणं गरजेचं होतं. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक चांगलं पाऊल टाकले. तुम्ही देखील एक चांगलं सकारात्मक पाऊल टाका. आणि आपल्या आयुष्यामध्ये नोकरी हा महत्त्वाचा विषय आहे, कारण तरुण मुलांची संख्या, सुशिक्षित पिढी एवढी मोठी आहे की आज त्या प्रमाणामध्ये जॉब आपल्याकडे नाहीत. आसामचा तरुण इथे येतोय, युपीचा तरुण इथे येतोय, तो रोजगारच्या संधी या ठिकाणी मिळतोय, लेबर कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतोय, बारा तास काम करतोय, जड काम करतोय आणि हळूहळू त्या कंपनीमध्ये हो त्या ठिकाणी कायमस्वरूपी जातोय. आणि आपण मात्र त्या ठिकाणी खूप गेल्या गेल्याच अपेक्षा व्यक्त करतो. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की कुठल्याही क्षेत्रामध्ये राजनभाई यशस्वी त्यांची फॅमिली झाली म्हणजे काय अचानक झाली नाही, त्यांनी देखील शून्यातून हे विश्व निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी ज्यावेळी शून्यातून विश्व निर्माण केलं, त्यांनी ज्यावेळी हा सगळा उद्योग समूह उभा केला, त्यावेळेला त्या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे की तुम्हालाही शून्यातून उभं राहावं लागेल, तुम्हालाही कष्ट करावं लागेल, सातत्य ठेवावं लागेल, परिश्रम करावे लागतील, कंपनीची वेळ पाळावी लागेल, तिथली शिस्त पाळावी लागेल, त्यांची नियमावली पाळावी लागेल, त्यांचं नुकसान होण्याची काळजी घेतली पाहिजे. एक इतका वाईट मोठा अनुभव एका आपल्याकडं चाकण रोडला, पुणे नाशिक रोडला एक कंपनी आहे, तिथं दोन कामगार टेक्निकली काम करत होते कॉम्प्युटरवरती डिझाईन बनवण्याचं, आणि त्यांना असं वाटत होतं की कंपनी आपल्याला काढणार आहे, आणि कंपनी त्यांना काढणार म्हणून त्यांनी काय केलं, त्याच काळामध्ये एका त्याच दर्जाच्या किंवा त्याच तंत्रज्ञानाच्या दुसऱ्या कंपनीला संपर्क केला आणि तिकडे ते कामाला लागले, इकडे रजा टाकली. त्या कंपनीने काही कोटी रुपयाचं नुकसान भरपाईचा दावा त्यांच्यावर लावला, कारण आमच्या इंडस्ट्रीमधलं तंत्रज्ञान तुम्ही त्यांना विकलं, त्यांनी सगळे त्यांचे मेल काढले आणि फार मोठा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला. चांगल्या इंजिनियर मुलांचं नुकसान त्याच्यामध्ये झालं. आणि म्हणून कंपनीची शिस्त आम्हाला पाळावी लागेल, त्यांची गोपनीयता आम्हाला पाळावी लागेल, त्यांची आचारसंहिता आम्हाला पाळावी लागेल, कारण शेवटी प्रत्येक इंडस्ट्री जी आहे ती संशोधनातून पुढे आलेली असते, खूप मोठा सर त्याच्यामध्ये केलेला असतो. आणि म्हणून माझ्या तरुणांना विनंती आहे की मिळालेल्या संधीचा सदुपयोग करा, दुरुपयोग करू नका आणि आयुष्यामध्ये मोठे व्हा. आपलं कुटुंब स्थिर असावं, आपला मुलगा मुलगी चांगल्या कामाला लागावी, त्याने आपलं फॅमिली सुखी करावी, हे तुमच्या सगळ्या आईवडिलांचं स्वप्न असतं. आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्न साकार करायचं असेल तर आपल्या तरुणाईमध्ये जो उत्साह असतो त्याला काही ठिकाणी आपण आवर घातला पाहिजे. तरुण असतात, जे तरुणांचं मन हे पाण्यासारखं असतं, ज्यात मिसळेल तो रंग त्याला येतो. आणि म्हणून तरुण वर्गा वयामध्ये आपण काळजी घेतली पाहिजे, संयम पाळला पाहिजे, शिस्त पाळली पाहिजे आणि त्याच्यातून आपलं आयुष्य फुलवलं पाहिजे. आणि ते तुमचं आयुष्य फुलवण्यासाठी राजनभाईंनी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधलं. आमच्या सगळ्या तरुणांच्या त्यांच्या कुटुंबातल्या टीमनी काम केलं, त्यांचं मी अभिनंदन करतो. आपण सगळ्यांनी सहभाग घेतला, नावं नोंदवली, आपलं देखील अभिनंदन करतो. आणि राजनभाईंनी आम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमाला बोलवलं, त्यांचे आभार मानत असताना पुन्हा एकदा राजनभाईंना आपल्या सगळ्यांच्या वतीनं अतिशय मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरं तर वाढदिवसानिमित्त वेगळं काही करावं ही संकल्पना माझ्या मनात नव्हती, परंतु आमची नवीन पिढी यांच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली आणि बाई तुम्ही काही करायचं नाही, आम्ही सगळं पाहतो असं म्हणून शरद भाऊ हा कार्यक्रमाचं त्यांनी सगळ्या मुलांनी आयोजन केलं. जवळजवळ दीड महिना यामध्ये स्वतःला झोकून सगळ्या बारीक सारीक गोष्टी या ठिकाणी त्यांनी पाहिल्या आणि हा वाढदिवस साजरा करायचं ठरलं. आणि आत्ता ज्यावेळेस शरद भाऊने आपले विचार व्यक्त केले, जे जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात प्रख्यात आहेत, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष आहेत, त्याचा आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे. त्यांचं बोलणं झाल्यानंतर मी जास्त बोलणं मला तरी उचित वाटत नाही, परंतु ही पार्श्वभूमी खरं तर प्रास्ताविक आणि आभार माझ्या घरच्या सदस्यांनी मांडलं पाहिजे, परंतु आमचे घरचे जे सगळे सदस्य आहेत ते बोलत बोलतात कमी पण काम जास्त करतात, त्यामुळं बोलायची वेळ माझ्यावर आली. शरद भाऊ, खरं तर आपण या तालुक्याची नस न नस जाणता आणि अतिशय चांगलं मार्गदर्शन आपण या ठिकाणी जे नोकरीसाठी युवक आलेले आहेत आणि इतरही सगळे मान्यवर आहेत त्यांना मोलाचं मार्गदर्शन आपल्याकडून झालेलं आहे. व्यासपीठावर खरं तर मला खरं संध्याकाळी बोलायचं होतं, संध्याकाळी केक कापण्याचा आणि शुभेच्छा स्वीकारण्याचा कार्यक्रमाचं आयोजन मुलांनी केलेलं आहे. व्यासपीठावर आमचे जुने सहकारी मित्र, भारतीय जनता पार्टीचे पहिले तालुक्यातले पंचायत समिती सदस्य अमृतनाना शेवकरी, त्याचप्रमाणे तालुक्यात भारतीय जनता पार्टीचं कानाकोपऱ्यात ज्यांनी आवाज पोहोचवला ते आमचे सहकारी शांताराम भोसले तालुक्याचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे या तालुक्याचे सरचिटणीस प्रीतमान्ना शिंदे, त्याचप्रमाणे तालुक्याचे सहकार्य ज्यांनी आता कालच त्यांचा पंधरा ऑगस्टला जोरदार वाढदिवस साजरा झाला ते भगवानराव मेदनकर, त्याचप्रमाणे आध्यात्मिक आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक गुलाबनाना खांडेभराड, त्याचप्रमाणे प्रसिद्ध निवे निवेदक जे बीडून इथं आलेले आहेत, आमची अशीच मैत्री झाली आणि त्यांना हा कार्यक्रम कळाला आणि ते म्हणले मी येणार राजनभाई, मला बाकीचं माहीत नाही. त्यांचंही या ठिकाणी संयोजक आणि आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो. ज्यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं ते भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष माझे मित्र सहकारी सं संदेश जाधव आणि खरं तर माझ्याच कुटुंबातल्या सर्व म्हणजे विशाल परदेशी असेल, यश परदेशी असेल, रंजन परदेशी असेल, पवन परदेशी असेल, यांचा देखील नामोल्लेख या ठिकाणी केला पाहिजे, कारण हा योग त्यांनी घडवून आणला. आणि हा योग घडवून आणताना एक ठरवलं घरच्या सदस्यांनी आणि या मित्रपरिवाराने की फक्त गर्दी करण्याकरता हा कार्यक्रम घ्यायचा नाही.
गर्दी करून वाढदिवस साजरा करायचा नाही. जे कॅन्डिडेट येतील त्यांना प्रत्येकाच्या मध्ये कलाकौशल्य आहे आणि त्या कलाकौशल्याला वाव देऊन प्रत्येकाच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ते शंभर टक्के करणार आहोत. आणि हे काम आजच्या दिवसापुरतं नसता न ठेवता इथून पुढेही कायम कार्यरत राहणार आहे. दुसरं एक सांगायचं म्हटलं, व्यासपीठावर सगळे मान्यवर आहे, शरद भाऊ तुम्ही जिल्हाभर दौरे करत असता, या चाकणच्या उद्योगनगरीमध्ये चाकणचं नाव देशामध्ये नव्हे तर जगामध्ये जगाच्या नकाशावर आलं. एम I D सीचे पाच टप्पे झाले. त्याचप्रमाणे आपल्या हातात पैसा आला, इथून देशातल्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लोक कामाला येत आहेत. आणि माझं असं स्वतःचं म्हणणं आहे की गावा गावकरी असतील किंवा तालुक्यातले नागरिक असतील, जे या ठिकाणी उद्योगनगरीमध्ये जे कर्मभूमीसाठी कर्म करण्यासाठी काम करण्यासाठी आलेले आहेत ते सुद्धा या कर्मभूमीचे पुत्र आहेत आणि म्हणून त्यांना सुद्धा सुरक्षा मिळणं अतिशय गरजेचं आहे. काम मिळणं हा एक प्रश्न आहे, पण अनेक या ठिकाणी ज्या प्लेसमेंटचे ऑफिस उघडलेले आहेत त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या कामगारांची फसवणूक होत आहे, त्याचप्रमाणे पिळवणूक होत आहे, सांगितलेल्या पद्धतीने पगार मिळत नाहीये. अशा अनेक समस्या मनोज शेठ या ठिकाणी आहेत. आमचे मनोज शेठ मोठे उद्योगपती आहेत, त्यांचाही मोठा व्यवसाय या चाकणमध्ये आहे. माझे सहकारी आणि मार्गदर्शक आहेत, त्यांना देखील अनेक लोक येऊन भेटतात आणि सांगतात आमच्या या प्लेसमेंटमध्ये आम्ही कामाला लागलो, आम्हाला पगार मग काम करून घेतलं पण पगार मिळत नाही. त्याचप्रमाणे जी या ठिकाणी राहायला कुटुंबासह आलेली माणसं आहेत त्यांच्या कुटुंबाला देखील त्रास आहे आणि अनेक प्रसंगाला तोंड देऊन या ठिकाणी ज्या आई वडिलांनी आप खस्ता खाऊन शिकवलं, घडवलं, पण कामासाठी वनवन फिरावं लागते. काम जर मिळालं तर पगार मिळत नाही, काही काळापुरतं काम मिळतं आणि पगारही मिळत नाही आणि त्याची अवस्था फार आत्महत्या करण्यापर्यंत जाते. अनेक घटना आपण आजूबाजूला पाहतोय आणि म्हणून समाजाचा घटक म्हणून विशाल ग्रुप आणि मित्रपरिवारांनी ठरवलंय की अशा लोकांना अशा लोकांना ज्यांना त्रास आहे त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे यापुढे उभे राहणार आहोत.
आणि इथून पुढच्या काळात जे जे काम करण्यासाठी या नगरीमध्ये आले त्यांचा कुठलाही कुठलाही त्रास त्यांना होत असेल तर विशाल ग्रुपचे आपण संपर्क साधावा. आपल्याला आमच्या परीने जी मदत करता येईल ती आम्ही निश्चित करू. ही उद्योगनगरी वाढत असताना चाकणमध्ये अनेक आंदोलन झाली. कांद्यापासून कांद्यांचं आंदोलन झालं, पाण्याचं आंदोलन झालं, आता वाहतुकीचा प्रश्न आहे. वाहतुकीचा प्रश्न म्हणजे तुमच्या आमच्या जीवनातील चार तास वाया जात आहेत, त्याकरताही प्रयत्न चालू आहेत. आमचे भारतीय जनता पार्टी देखील आमचे गडकरी साहेब याच्यामध्ये बारकाईने लक्ष देऊन आहेत. येणाऱ्या काळात तोही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करण्याकरता आमचा विशाल ग्रुप आणि मित्रपरिवार हेरारीने भाग घेणार आहे. मला सांगताना आनंद होतो, आज या ठिकाणी जाहिरातीच्या माध्यमातून आव्हान करण्यात आलं की ज्या हाताला काम पाहिजे त्याला काम आम्ही देऊ. एक हजारापेक्षा जास्त नोंदणी झालेली आहे आणि दिवसभर हा कार्यक्रम चालणार आहे. अनेक कॅन्डिडेट या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं समाधान त्याच्यातच माझा वाढदिवसाचं समाधान होणार आहे. हे कार्य पुढे नेण्याकरता आपण सर्वांनी सहकार्य साथ द्यावी अशी विनंती करतो आणि माझे विचार थांबवतो.